आकांक्षा शौचालयाचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते आयुक्त यांच्या उपस्थितीत उद्घाटन. मनपाच्या वतीने हा उपक्रम चांगला राबवलेला आहे. नागरिकांना नक्की पसंतीस पडणार आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ. मनपा क्षेत्रात नागरिकांना अधिक चांगल्या प्रकारे सोयीसुविधा उपलब्ध करून देणे हा उद्देश आहे. नवं तंत्रज्ञान, आधुनिक पद्धतीचे आकांक्षा शौचालय आणखीन 15 ठिकाणी उभे करण्यात येणार आहेत. सत्यम गांधी, आयुक्त, भाप्रसे. मनपा क्षेत्रात सांगली येथील नव्याने उभारण्यात आलेले आकांक्षा पावडर रूम शौचालयाचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते आयुक्त यांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. महिलांसाठी वेगळी सोय, पुरुषांसाठी वेगळी सोय, नाममात्र 10 रुपये शुल्क असणार आहे. एसीची सुविधा असणार आहे. आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील यांनी सदर कार्यक्रमाचे नियोजन केले होते. आकांक्षा शौचालय पावडर रूम ही नवी संकल्पना असून सांगली शहरात आता दोन आकांक्षा शौचालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. सांगली येथे विश्रामबाग चौक, नेमिनाथ नगर चिल्ड्रन पार्क समोर आज आकांक्षा शौचालयाचे उद्घाटन करण्यात आले. माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत हे उद्घाटन झाले. पुढील काही दिवसात मनपा क्षेत्रात ही संख्या 15पर्यंत होणार आहे, अशी माहिती डॉक्टर रवींद्र ताटे यांनी दिली आहे. महाराष्ट्रात सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका ही पहिली महानगरपालिका असा उपक्रम राबवित आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सदरच्या आकांक्षा शौचालयाची निर्मिती करण्यात आली आहे, अशी माहिती उलू पावडर रूम निर्मिती यांनी दिली आहे. यावेळी माजी नगरसेविका दीपांजली धोपे पाटील, संतोष पाटील, लक्ष्मण नवलाई व इतर मान्यवर, स्वच्छता निरीक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे दादा, स्मार्ट टॉयलेटचं उद्घाटन आपल्या हस्ते झालेलं आहे. याची गरज आहे काळानुसार आणि आयुक्तांनी चांगला प्रकल्प या ठिकाणी राबवलेला आहे. काय वाटतंय तुम्हाला?
खूप चांगला प्रकार. ह्याला पावडर रूम म्हणतात. म्हणजे टॉयलेट हा शब्द न वापरता ह्याला पावडर रूम वापरतो शब्द आहे त्याचा. आणि एक चांगली कन्सेप्ट सांगलीमध्ये आलेली आहे. पहिला महापालिका क्षेत्रात पहिलं हे आपण पावडर रूम आज उद्घाटन झालेलं आहे. आणि दोन्ही दोन सीटचं महिलांचा, दोन सीटचं पुरुषांचा असं हे टॉयलेट आहे आणि एअर कंडिशन आहे. हे फक्त मेंटेन पण होणार आहे आणि वापर पण त्याचा होणार आहे. एक चांगली कन्सेप्ट यामध्ये आहे. सांगलीच्या विविध विविध भागामध्ये जिथे जिथे गरज आहे तिथे अशी आपण टॉयलेट उभी करणार आहे. धन्यवाद.
हा मॅम.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे टॉयलेटची व्यवस्था होती, मग जे पुरुष असो किंवा महिला असो, हे सगळ्यांना माहिती आहे आणि ते सर्वसाधारण महिलांना तर उपयोगाचं नव्हतं. तर ते चांगलं स्वच्छ, ते संसर्गजन्य कुठलं काही आजार होणे या दृष्टिकोनातून, वापरण्याच्या दृष्टिकोनातून काय असेल तर उलू टॉयलेट्स, आकांक्षा टॉयलेट ज्याला म्हणतो, ते आम्ही इंट्रोड्यूस केलं आहे. आज त्याचं उद्घाटन, लोकार्पण झालेलं आहे आणि यामध्ये पुरुष आणि महिला यांचं दोन्ही प्रकारचे इथं टॉयलेट्स आहेत. फक्त ह्याला आपल्याला 10 रुपये द्यावं लागणार आणि मला वाटतंय मी तर देईन, तुम्ही सगळ्यांनी दिलं पाहिजे, कारण ती स्वच्छता राखणं आवश्यक आहे. स्वच्छता 10 रुपयात मिळते हे खूप चांगलं आहे आणि अशा पद्धतीचे टॉयलेट इतरही ठिकाणी आम्ही निश्चितपणे उभे करणार आहोत, जेणेकरून सर्वसाधारण जे महिला मार्केटिंगला जातात, दवाखान्यात जातात, बाहेर गावावरून आलेले असतात, अशा महिलांची टॉयलेटची सोय होईल. धन्यवाद.